माझ आणि लोकलिंग मध्ये आपलं स्वागत आहे सध्या आपण बघत आहात की हा प्रमुख रस्ता आहे सरगम काढून केबीबी कॉलेजकडे जाणारा ह्या रस्त्यावर जाताना शाळकरी मुलांना त्रास होतोय आणि आवक जावक करणारी जी लोक आहेत शासकीय वर्गातील लोक आहेत ते सकाळी कामाला जाताना वगैरे त्यांना प्रॉब्लेम येतोय आणि काही ठिकाणी कॉलेज आहे काही ठिकाणी दवाखाने वगैरे आहेत परंतु ह्या रस्त्यामुळं बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो तुम्ही बघू शकता पाठीमागं मुलं मुली आहेत तर ते तसेच चालत येतात एका न वगैरे तर दादा काय प्रॉब्लेम काय रस्त्यात मला एक दिवस पाऊस पडला म्हणजे चार चार दिवस ये जाता येत नाही चकुल होत विदाऊट युनिफॉर्म युज करते म्हणजे इथून जाताना जर आपल्या गरज विषयात चकुल पडला तर ते कसं बसणार वर्गामध्ये त्याच्यामुळे गावाकडची आलेले आहे तर ते सोबत बॅग मध्ये ड्रेस सोबत घेऊन येत आहेत वगैरे तर हे कधी त्रास होतो तुम्हाला नेमका आता त्रास किती दिवसापासून हा दोन चार महिने झाले काय खर तर पंढरपूर हे महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जात आहे आणि या पंढरपूर मध्ये जाता येताना विद्यार्थ्याला असेल किंवा इथल्या व्यावसायिकाला असेल किंवा इथल्या महाराष्ट्रातील एक आराध्य दैवत म्हणून त्या ठिकाणी पालखी येथे लोक मंदिरात दर्शनाला येतात आणि म्हणून हा त्रास होतो एखादा जर पाऊस बारीक जरी पाऊस झाला तरी हा त्रास त्या ठिकाणी नागरिकांना भोगावा लागतोय त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर त्या ठिकाणी दखल घेऊन या रस्त्याचं काम चालू केलं पाहिजे सरगम चौक ते केबीपी कॉलेज पर्यंत तुम्हाला काय वाटतं पंढरपूरची विद्यार्थी म्हणून भविष्य काळामध्ये पंढरपूर कसं डेव्हलप झालं पाहिजे आपण पंढरपूरचा विद्यार्थी म्हणून एकच सांगेल की पंढरपूर त्या ठिकाणी पंढरपुरातील एकही रस्ता त्या ठिकाणी अपूर्ण राहायला नाही पाहिजे आणि पंढरपूरमध्ये बाकी पंढरपूर तीर्थक्षेत्र निधी एवढा मोठा निधी येतो मग हा निधी जातो कुठं हा देखील त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून प्रश्न विचारावासा वाटतो तर अशा तरुण मुलांचा प्रश्न आहे आता काय त्रास काय होतो तुम्हाला त्रास काय थोडा जरी जाता येत नाही वाहने फास्ट जातात पाण्यात अंगावर सगळा चुकलो उठतो गेल्या कॉलेजमध्ये कपडे बदला लागते आपले गणवेष्ठ बॅगे ठेवायचा हे काय पाणी येता येत ये ना साईडनं कसं पण यायला लागते कुठून गावात ना तर काय लवकरात लवकर काय तर करायला पाहिजे याच पाऊस पडल्यापासून रस्ते ही दुरावस्था कशी वाटते काय वगैरे दुरावस्था बेकार आहे पावसात चिकल होते पाव रस्ता कसे रस्ते कसे झाले पाहिजे वाटतं तुम्हाला रस्ते चांगले झाले पाहिजे काय काय त्रास होतो नेमका त्रास काय येणे जाण्याचा जा त्रास होतो या आता ह्या रस्त्यात चालू असल्यामुळे धुळीच धुळीचं साम्राज्य जास्त धुळ उडते वगैरे त्याला काय त्रास वगैरे असं काय करून आला त्रास होतो आला इथे होता प्रॉब्लेम आहे शाळकरी विद्यार्थी गावाकडून येतात काही ती स्थानिक लोक आहेत तर रस लगुकर हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर नगरपालिका असतील संबंधित अधिकारी असतील जरी काय प्रॉब्लेम असला तरी कसा कुठल्या ना कुठल्या कामामध्ये प्रॉब्लेम असतो शासकीय काम असतं काय कारणापास थांबलं जातं परंतु ते जे मुख्य रस्ते आहेत ते लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावं आणि ह्याच हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडावं असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे